नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
I T आयमध्ये होत असलेल्या गैरकारभारासंदर्भात आम आदमी पार्टीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सरळ सेवामार्फत रुजू असलेले अनेक शिल्पनिदेशकांना प्रात्यक्षिक करता येत नाही, तसेच विद्यार्थ्यांना शिकवता देखील येत नाही. अनेक वर्षांपासून मेकॅनिकल ट्रेडचे अनेक मशीन बंद अवस्थेत आहेत. निवड समितीने अनेक तासिका निदेशक असे नियुक्त केले आहेत, ज्यांना प्रात्यक्षिक घेता येत नाही. विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक करण्याकरिता लागणारे साहित्य, साधने तसेच कच्चा माल उपलब्ध नाहीत. विद्यार्थ्यांना प्रवेश देताना वाचनालयाकरिता शैक्षणिक फीमधून शंभर रुपये आकारले जातात, मात्र अनेक वर्षांपासून वाचनालय बंद अवस्थेत आहे. अनेक वर्षांपासून शिल्पनिदेशकांचे पद रिक्त आहेत. कौशल्य विकास सहसंचालक यांचे आदेश असताना देखील तेथे जुने तासिका तत्वावरील निदेशकांची नेमणूक करण्यात आलेली नाही. यासोबत अनेक आरोप आपच्या पदाधिकाऱ्यांनी बोलताना लावले आहेत. हे आंदोलन माघार घ्यावेत ही विनंती प्रभारी प्राचार्य एस एम धुमाळ यांनी आंदोलकांना केले. मात्र आपचे पदाधिकारी म्हणाले, आमच्या अनेक मागण्यांवर तुम्ही सकारात्मक काम केले आहे, परंतु या सर्व परिस्थितीला जबाबदार असलेल्यांवर कार्यवाही होईपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, असे आपचे पदाधिकाऱ्यांनी प्राचार्यांना सांगितले.
जे शिकवण्यासाठी शिक्षक नेमलेले आहेत त्या शिक्षकांना सुद्धा संबंधित ट्रेडचा अभ्यास नाही आहे. एखाद्या वेल्डर शिकवणाऱ्या शिक्षकाला जर सांगितलं आपण वेल्डिंग करून दाखवा तर तो शिक्षक वेल्डिंग करू शकत नाही. आणि हे गोष्ट लेखी पत्रामध्ये I T आयने कबूल केलेलं आहे. आणि हे सगळ्या अशा अनेक गोष्टींमध्ये I T आयमध्ये उघड उघडपणे भ्रष्टाचार सुरू आहे का, उघड उघडपणे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान करणं सुरू आहे का, याचा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. आणि त्या प्रश्नाला घेऊनच आम्ही इथं बसलेलो आहोत. जर विद्यार्थ्यांचं होणारं नुकसान थांबलं नाही, येथे प्रत्येक आम्ही जे मागण्या केलेल्या आहोत अशा मागण्या अनेक आहेत. जवळपास आपण जर बोलायला लागलो तर वेळ पुरणार नाही, इतके मागण्या आहेत, इतके समस्या आहेत. गेले सहा महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करतोय. अनेक समस्या धुमाळ सर जसे आले तसं त्यांनी सोडवल्या, मात्र अनेक अशा अनेक समस्या आहेत जे सोडवल्या पाहिजेत. आज एकीकडे सरकार म्हणते की आम्ही मुलींना शिक्षण मोफत करू, तुम्ही शिक्षण मोफत कराल पण इथं शिकण्यासाठी काहीतरी पाहिजे ना, इथं शिकवण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं सरकारने देखील याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा आमचा हा बेमुदत आंदोलन आणखीन उग्र होईल, आणखीन तीव्र होईल आणि आम्ही या सरकारला वेठीस धरू.
जोपर्यंत आमचे सर्व मागणी मान्य होऊन विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत दररोज वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही निषेध नोंदवत राहू आणि हे बेमुदत आंदोलन आणखीन तीव्र करू, असे आपचे पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले.
यावेळी शहर अध्यक्ष निहाल किरनाळी, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, शहर महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, शिक्षक आघाडी अध्यक्ष बसवराज सारंगमठ, जिल्हा उपाध्यक्ष प्राजक्त चांदणे, संघटन मंत्री जुबेर हिरापुरे, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, सहसचिव रहीम शेख, युवा आघाडी उपाध्यक्ष आकाश गायकवाड, युवा आघाडी पदाधिकारी सागर उडानशिव, संघटन मंत्री अस्लम पठाण, अर्जुन कांबळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.